महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या यवतमाळ येथील जाहीर सभेला नेर आगारातून 67 बसेस सोडण्यात आल्या. सोडण्यात आलेल्या बसेसमध्ये इतरही आगारातून बसेस बोलाविण्यात आल्या होत्या. यवतमाळ येथील सभेसाठी जाणाऱ्या बसेसमध्ये कमीत कमी 25 ते 40 प्रवासी दिसून आले. यामध्ये जास्तीत जास्त बचत गटाच्या महिलांचा सहभाग दिसून आला. सभास्थळी जाणाऱ्या कुठल्याही प्रवाशाची गैरसोय होऊ नये म्हणून महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यांनी अरोमा पार्क वन विभाग येथून सभेसाठी जाणाऱ्या प्रत्येकासाठी भोजन, पाणी व नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली. बसमध्ये जेवढ्या प्रवासी असेल तेवढ्या प्रवाशांना पॅकिंग केलेले भोजन, पाण्याची बॉटल, बिस्किटे दिल्या जात होते. यवतमाळ येथील सभेला नेर आगारातून अनेक गाड्या सोडल्यामुळे नेर येथून इतर गावाला जाण्यासाठी बसेस कमी झाल्याने प्रवाशांना बस गाड्यांची तासनतास वाट पाहावी लागत आहे. अनेक प्रवासी बस अभावी अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनातून जीव मुठीत धरून प्रवास करताना दिसून आले. Navnath Daroli, the sting operation news, Ner.